नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यामध्ये असलेला अणुस्कुरा घाट. अणुस्कुरा घाट सह्याद्री पर्वतरांगामधून जातो. तिथला निसर्ग, खोल दऱ्या आणि उंच सह्याद्री पर्वते बघण्यासाठी अतिशय सुंदर आहेत. अणुस्कुरा घाटाच्या पायथ्याशी अर्जुना धरण आहे. हे धरण देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला, अणुस्कुरा घाटाच्या दिशेने प्रवासाला सुरुवात करूया. समोर तुम्हाला उंच सह्याद्री पर्वत दिसत असेल आणि या सह्याद्री पर्वतामधून गेलेला हा रोड, हा आहे अणुस्कुरा घाट. या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्याचे हद्द संपून रत्नागिरी जिल्ह्याचे हद्द सुरू होते. बघा किती उंच सह्याद्री पर्वत आहेत आणि या पर्वतामध्ये सुंदर असा निसर्ग आहे. आज मी आलेलो आहे अणुस्कुरा घाटामध्ये आणि तुम्हाला दाखवणार आहे सह्याद्री पर्वत रांगाने वेढलेला अणुस्कुरा घाट. उंच असे सह्याद्री पर्वत आणि या सह्याद्री पर्वतामध्ये असलेला खोल दऱ्या तुम्ही बघू शकता. माझ्या मागे असलेले सह्याद्री पर्वत, ही सह्याद्री पर्वतांची रांग अशीच माझ्या मागे दूरपर्यंत जाते आणि हा सह्याद्री पर्वत हिरव्यागार झाडांनी सजवल्यासारखा दिसत आहे. सह्याद्री पर्वत रांगेच्या कुशीत बसलेला हिरवागार निसर्ग तुम्ही बघू शकता आणि या खोल दऱ्या बघू शकता. या खोल दऱ्यामध्ये हिरवीगार झाडे आणि सुंदर निसर्ग आहे आणि समोर एक धरण आहे. हे धरण सह्याद्री पर्वत रांगांच्या मधोमध आहे. मी तुम्हाला खाली जाऊन हे धरण दाखवणार आहे आणि इथला निसर्ग देखील तुम्हाला दाखवणार आहे. ज्या प्रकारे सोन्याला हिऱ्या मोत्यांनी सजवलं जातं, त्याप्रमाणे या सह्याद्री पर्वताला या हिरव्यागार झाडांनी सजवलेलं आहे. असे वाटत आहे सह्याद्री पर्वताने हिरवीगार चादर ओढलेली आहे. बघू शकता सुंदर असा निसर्ग. हा अणुस्कुरा घाटातील रोड बघू शकता. हा रोड खूप ॲडव्हेंचर आहे. ही बस वरती निघालेली आहे. या ठिकाणी गाडी चालवताना लक्षपूर्वक गाडी चालवावी लागते. थोडे जरी लक्ष हटले तर दुर्घटना होऊ शकते.
हा ॲडव्हेंचर रोड आहे आणि हा रोड असाच खाली खाली एक धरण आहे, त्या धरणापर्यंत जातो. अणुस्कुरा घाटातील एका पॉइंटवरती मी उभा आहे आणि माझ्यासोबत माझा भाचा ओमकार आलेला आहे. आम्ही दोघे हा अणुस्कुरा घाट बघण्यासाठी आलेलो आहे. या ठिकाणी मी उभा आहे, इथून सर्व निसर्ग दिसतो. खायल्या खोल खोल दऱ्या पण दिसतात. बघा, सुंदर असा निसर्ग आणि उंच उंच सह्याद्री पर्वत, हे पाहून मन एकदम समृद्ध होतं. आता तुम्हाला मी दाखवणार आहे अणुस्कुरा घाटातील रोड. मी आता अणुस्कुरा घाटामधून प्रवास करत आहे. अणुस्कुरा घाटाच्या एका साईडला उंच अशी सह्याद्री पर्वते आहेत आणि दुसऱ्या साईडला खोल दऱ्या आहेत. मी जिथून प्रवास करत आहे तिथला निसर्ग अतिशय सुंदर आणि बघण्यासारखा आहे. इथली उंच उंच सह्याद्री पर्वते, खोल दऱ्या आणि हिरवागार निसर्ग पाहून मन एकदम प्रसन्न होतं. तुम्ही पण या ठिकाणी प्रवास करा याल, इथला निसर्ग बघाल, इथली उंच उंच सह्याद्री पर्वते बघाल आणि इथे असलेले सुंदर असे धरण बघाल, तेव्हा तुमचे मन देखील समृद्ध होईल आणि तुम्हाला हा निसर्ग आवडेल. बघू शकता, मी या रोडने खाली जात आहे. इथे घसरण खूप आहे. इथे गाडी चालवताना लक्षपूर्वक गाडी चालवावी लागते. हा अणुस्कुरा घाट ॲडव्हेंचरने भरलेला आहे आणि ह्या ॲडव्हेंचर रोडमधून प्रवास करताना खूप मस्त वाटतं. सह्याद्री पर्वतरांगा खूप दूरपर्यंत गेलेल्या आहेत. आता तुम्हाला दाखवणार आहे मी खाली जाऊन धरण. हे धरण अतिशय सुंदर आहे आणि धरणाच्या चारी बाजूने हिरवागार निसर्ग आहे. तर चला खाली जाऊन बघूया सुंदरतेने नटलेले धरण आणि हिरवागार निसर्ग. मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल की अर्जुना डॅमवरती जाण्यासाठी रोड आहे, मग आम्ही चालत चालत कुठे निघालेलो आहे? याचे कारण असे आहे, जेव्हा आम्ही अर्जुना डॅमच्या मेन गेटवरती गेलो तिथे दोन गार्ड होते. त्या गार्डने आम्हाला थांबवलं आणि म्हणले की वरती जाऊ शकत नाही, तुम्ही इथून गाडी परत वळवा आणि घरी जावा. याचे कारण त्याने आम्हाला सांगितले नाही. मग आम्ही त्यांचे बोलणे ऐकून विचार करू लागलो की एवढा मोठा अणुस्कुरा घाट आम्ही उतरून खाली आलो आणि हा अर्जुना डॅम न बघता कसं परत जायचं, कारण अर्जुना डॅम अणुस्कुरा घाटामधून खूप सुंदर दिसत होता. हा सुंदर असा अर्जुना डॅम न बघता परत कसं जायचं, म्हणून आम्ही विचार केला की आता चालत चालत अर्जुना डॅमच्या नदीमधून वरती जायचं आणि वरती जाऊन एक डोंगर लागतो, तो डोंगर चढून खाली उतरायचं आणि तुम्हाला दाखवायचा अर्जुना डॅम. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही खूप दमलेलो आहे, कारण अर्जुना डॅम तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही अर्जुना डॅमच्या ह्या नदीतून चालत चालत 3 किलोमीटर वरती आलेलो आहे. मेन गेटवरून आतमध्ये कोणाला जाऊ देत नाहीत, मग आता काय करायचं म्हणून आम्ही अर्जुना डॅमच्या नदीमधून चालत चालत वरती आलेलो आहे. सध्या नदीमध्ये पाणी नाही, खूप मोठे मोठे दगडे आहेत. या दगडामधून चालताना खूप त्रास झाला आणि समोर एक डोंगर आहे, तुम्हाला दाखवतो. हा डोंगर चढून आम्हाला वरती जायचं आहे. समोर आहे अर्जुना डॅम आणि अर्जुना डॅमच्या एका साईडला हा डोंगर आहे. हा डोंगर वरती चढून आम्हाला जायचं आहे. डोंगर वरती चढून खाली उतरून आम्ही तुम्हाला अर्जुना डॅम दाखवणार आहे. बघा हा रोड किती ॲडव्हेंचर आहे आणि ह्या ॲडव्हेंचर रोडमधून आम्ही निघालेलो आहे, कारण एवढ्या दूर आल्यानंतर अर्जुना डॅम न बघता कसं जायचं म्हणून आम्ही ह्या ॲडव्हेंचर रोडमधून वरती निघालेलो आहे. बघू शकता समोर अर्जुना डॅमचे पाणी सोडण्याची जागा आहे ही, पण सध्या पाणी सोडलेले नाही. बघा हा माझा भाचा ह्या दगडामध्ये सुद्धा पळत आहे आणि त्याच्या मागून मी निघालेलो आहे. आम्ही असे वरती वरती जाणार आणि समोर असल्या डोंगर चढून खाली उतरणार आणि अर्जुना डॅम तुम्हाला दाखवणार. बघा मित्रांनो, अर्जुना डॅम दाखवण्यासाठी एवढ्या ॲडव्हेंचर रोडमधून निघालेलो आहे आम्ही, कारण मेन गेट बंद असल्यामुळे सर्व काही अवघड झालेलं आहे. आम्ही आता डोंगरावरून खाली उतरत आहे आणि खाली उतरत असताना खूप मोठमोठे दगड लागले आम्हाला. या दगडावरून आता आम्ही खाली आलेलो आहे आणि आता अर्जुना डॅमजवळ जात आहे. मित्रांनो, अर्जुना डॅमजवळ आम्ही आलेलो आहे. हा आहे अर्जुना डॅम. हा डॅम खूप मोठा आहे आणि या ठिकाणी एक मशीन आहे. ही मशीन वरती छोटंसं घर आहे, या घरामधून ऑपरेट केली जाते आणि ही मशीन वरती उचलल्यानंतर पाणी अर्जुना डॅमचे नदीमध्ये सोडले जाते. अणुस्कुरा घाटामधून आम्ही खाली उतरलो आणि अर्जुना डॅमवरती आलो. पण अर्जुना डॅमवरती येताना आम्हाला खूप त्रास झाला, कारण अर्जुना डॅमच्या मेन गेटवरती 2 गार्ड आहेत. आम्ही जेव्हा गेटवरती गेलो त्यांना म्हटलो आम्हाला अर्जुना डॅम बघायचा आहे, पण ते म्हणाले आतमध्ये जाण्यासाठी परमिशन नाही. त्याचे कारण आम्हाला त्यांनी सांगितले नाही. पण आम्ही एवढ्या दूर आलेलो आहे आणि तुम्हाला अर्जुना डॅम न दाखवता कसे जायचे, म्हणून मी आणि माझा भाचा ओमकार आम्ही अर्जुना डॅमच्या नदीतून चालत चालत 3 किलोमीटर वरती आलो आणि वरती एक डोंगर लागतो, त्या डोंगरावरती चढलो आणि खाली उतरून तुम्हाला दाखवला अर्जुना डॅम. बघा सुंदर असा अर्जुना डॅम आणि चारी बाजूने असलेली सह्याद्री पर्वते. इथले सौंदर्य बघण्यासाठी अतिशय सुंदर आहे.
ज्याप्रमाणे अमेझॉन जंगलाचे सौंदर्य अमेझॉन नदीमुळे वाढते, त्याप्रमाणे या अर्जुना डॅमचे सौंदर्य सह्याद्री पर्वतामुळे आणि इथल्या हिरव्यागार निसर्गामुळे वाढते. बघा, सुंदर असा अर्जुना डॅम असा दूरपर्यंत गेलेला आहे आणि सह्याद्री पर्वताच्या पायथ्यापासून हा अर्जुना डॅम सुरू होतो. अर्जुना डॅम खूप मोठा आहे, बघण्यासाठी अतिशय सुंदर आहे. सायंकाळचा टाइम झालेला आहे, प्रकाश थोडा कमी आहे, तरीसुद्धा इथले सौंदर्य बघण्यासाठी अतिशय सुंदर आहे. मी आता तुम्हाला दाखवतो अर्जुना डॅम किती मोठा आहे आणि अर्जुना डॅमच्या चारी बाजूने असलेली सह्याद्री पर्वते कशी आहेत. हा आहे अर्जुना डॅम. बघू शकता, सुंदर असा अर्जुना डॅम खूप मोठा आहे. चारी बाजूने हिरवेगार जंगल आणि सह्याद्री पर्वतरांगा. इथला निसर्ग पाहून मन एकदम खुश होते. बघा, समोर तुम्हाला सह्याद्री पर्वतरांगा दिसत असतील. हाच अणुस्कुरा घाट आहे. या घाटामधून खाली उतरून आम्ही अर्जुना डॅमजवळ आलो. बघा, समोर किती उंच सह्याद्री पर्वते आहेत आणि हे हिरवेगार जंगल बघा. इथला निसर्ग किती सुंदर आहे बघा. हा आहे अर्जुना डॅम आणि ह्या अर्जुना डॅमचे पाणी पावसाळ्यामध्ये जेव्हा जास्त होते तेव्हा या ठिकाणावरून बाहेर जाते. इथून पाणी जाण्यासाठी हा मार्ग आहे आणि हा मार्ग असाच नदीद्वारे खाली खाली जातो. अर्जुना डॅमवरून खाली आल्यानंतर दिवाळवाडी गाव लागते. या गावामध्ये दिवाळवाडी धरण आहे. हे धरण आता तुम्हाला दाखवतो आणि इथला निसर्ग दाखवतो. तर चला बघूया दिवाळवाडी धरण. अर्जुना धरण बघून आम्ही आता खाली आलेलो आहे आणि आम्ही निघालेलो आहे दिवाळवाडी गावामधून पुढे दिवाळवाडी धरण बघण्यासाठी.
दिवाळवाडी धरण बघायला जाताना एका साईडला हिरवेगार जंगल लागते. बघा किती सुंदर जंगल आहे आणि या जंगलामध्ये पांढऱ्या फुलांची झाडे आहेत. आता वरती जाऊन तुम्हाला दाखवतो दिवाळवाडी धरण.
अणुस्कुरा घाट मी तुम्हाला दाखवला आणि खाली उतरल्यानंतर अर्जुना धरण देखील तुम्हाला दाखवले. अर्जुना धरण पासून खाली आल्यानंतर दिवाळवाडी गाव लागते. या गावाजवळ एक छोटंसं धरण आहे, दिवाळवाडी धरण. या धरणावर मी आलेलो आहे. तुम्ही बघू शकता या धरणाच्या चारी बाजूने असलेला हिरवागार निसर्ग आणि सुंदर असे सह्याद्री पर्वते. हे छोटंसं धरण बघण्यासाठी अतिशय सुंदर आहे. तुम्हाला दाखवतो हे धरण कसे आहे. दिवाळवाडी धरणाची सुरुवात इथून होते. चारही बाजूने छोटी छोटी सह्याद्री पठारे आहेत आणि या पठारांच्या मधोमध दिवाळवाडी धरण आहे. हे धरण लांबीला थोडं कमी आहे, पण बघण्यासाठी अतिशय सुंदर आहे. बघा, हे आहे दिवाळवाडी धरण आणि इथला निसर्ग.
आज मी तुम्हाला अणुस्कुरा घाट दाखवला. अणुस्कुरा घाटामध्ये असलेले उंच सह्याद्री पर्वत दाखवले. अणुस्कुरा घाटामधील सुंदर निसर्ग, खोल दऱ्या दाखवल्या आणि अणुस्कुरा घाटाच्या पायथ्याशी असलेले अर्जुना धरण देखील तुम्हाला दाखवले. अर्जुना धरणाजवळ दिवाळवाडी गाव आहे. या गावामध्ये असलेले दिवाळवाडी धरण देखील तुम्हाला दाखवले. हा माझा प्रवास तुम्हाला कसा वाटला, इथला निसर्ग तुम्हाला कसा वाटला, तुम्ही मला कमेंट करून सांगा. माझा घरापासून अणुस्कुरा घाटापर्यंतचा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे देखील सांगा. असेच नवनवीन मराठी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. जय शिवराय, जय शंभूराजे.
मित्रांनो, आम्ही आता घरी निघालेलो आहे आणि घरी जात असताना अणुस्कुरा घाट पुन्हा चढून वरती जावे लागते. अणुस्कुरा घाट आता आम्ही चढत आहे. बघू शकता रात्रीचा हा घाट कसा दिसतो. बघा, वेडीवाकडे वळणे आणि अंधारच अंधार आणि ह्या अंधारामधून जाणारा हा रोड. बघा, हा अणुस्कुरा घाट रात्रीचा कसा दिसतोय. हा प्रवास आमचा व्यवस्थित झाला. जय शिवराय, जय शंभूराजे.